आणि इथं रस्ता दिसत नाही, रस्ता आवरा धुका आहे बघा. बामने गाडी चालू दे का बघता, गाडी स्लिप नको करू.
बघा बघा
बामने रस्ता दिसते नी.
बघा, लाईटी लाव.
आणि भाई हा इकडं शेकोटी पेटवत आहे, भर पावसाळ्यात आहे बघा.
आम्ही लाकडं आणलेली, पण काय आता करू शकत, भिजली सगळी.
हा भिजली सगळी. दोन लाकडं घेऊन आलेला.
घरी बनवा.
मंडळी खतरनाक पाऊस पडतोय, पाऊस बघा पाऊस.
आणि पाणी भरला लगेच पावसात बघा.
त्यात आम्हाला आधीच हाऊस ना त्यानं पडतोय पाऊस. हो हो हो, खतरनाक खतरनाक. बामणे
जाताना एकच गाडी होती आणि जाताना
हो. पण इथं चालताना जर पडलो ना एकदा कासा बिसा पडलेले असतात.
दोरला बघा, दोरला बघा.
भाई दूरला बघा दूरला. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू व्हिडिओमध्ये. आणि मंडळी आता पाऊस पडतोय आणि एक नंबर क्लायमेट झाला आहे. तुम्हाला क्लायमेट दाखवतो बघा. आता आम्ही आहे ना जन्नत पॉईंटला जातोय, ओमकार भाई आणि मी चाललोय. तर तुम्हाला जन्नत पॉईंट दाखवतो आमच्या इथला कसं आहे आणि गावाचा व्ह्यू बघा वरून आमच्या कसं दिसतो.
बघा तिकडं
आणि आता वर गेलो का जन्नत पॉईंट बघा कसा दिसतो. चल जाऊ चल. आणि आमचा करकरण्याचा मंदिर गावच्या समोरचा बघा दाखवतो. तर मंडळी खतरनाक क्लायमेट झाला बघा, लेन्सवर पाणी पडतो रे.
पाऊस बघा, पाऊस बघा.
अरे खतरनाक. आता आहे ना 360 लावतो थांबा, पण मला भीती वाटते रे कॅमेरा पडायला इकडे.
ठीक आहे, स्टिक मग वर पकड मग आता. आली हात.
आई खतरनाक.
मी आलेलो ऑर्डरला,
कधी आले? कसली ऑर्डर होती?
बड्डेची होती रे आता.
हा
पैसा आला होता.
हा ना मेस्त्री
फोटो बिटो
ते नाहीत भाई आपले ते. आणि मंडळी बकऱ्या बघा बकऱ्या भाई. आणि हा इथून आहे ना रोड चालू झाला ना, डोंगरावर जायला चालू झालाय. इकडून ना गावाचा रोड संपतो आणि इकडून चालू झालाय डोंगरावरचा रोड हा बघा. आणि न्यू टाउनशिप सेक्टर 7.
नेक्स्ट व्हिडिओला काय
तुझी गाडी चढाल ना
दोरला बघा, दोरला बघा.
भाई, दूरला बघा दूरला. भाई सीन बघा, सीन धुक्याचा इकडं खतरनाक.
काय जाऊ चालू आहे
कडीवरनं फक्त असली नाही तर खरं खाऊ. आणि मंडळी इकडे बघताय जन्नत पॉईंट दाखवता बघा, हा इकडे सीन आहे. आणि इथून सीन काय दिसतो ना खालचा तो दाखवतो मी तुम्हाला.
भाई, शॉर्ट व्हिडिओ कसे बनवशील?
असं उभ्याच घेऊ असा.
हा.
असे चालता बिलताना घेऊ. उभे आहेत ना पण.
काय नाही दिसत रे. इथून चालत असताना पण दिसतो समोर खालचा. कोणते आहे ते गाडी बिडी घेऊन आलीत पोरं. ते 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 इकडून ये.
फोटो.
<laughs> बामणे दिसला नाही, फोटो का रे एक. <laughs> भाई, एडिटर एडिटर बामणे एडिटर.
बघा, ओळख बघितली का आपली?
बाईची ओळख बघितली काय? बामणे फोटो काढतो. आणि इकडं मंकी मॅन.
बघा. लोकेशन बघा, लोकेशन बघा.
हे बघा माकड बघा इकडं. आणि मंडळी, हा लोकेशन बघा, खतरनाक सीन.
ती टाउनशिप.
अरे ह्यांना काय खायला पण आणलं असतं ना, बरं झालं असतं. माकडं बघा म्हणतील, माकडे बघा. ये ये, त्यांच्याकडे बघ ना, काय आहे काय खायला.
काय ना, ते गेले टाकून. आणायला पाहिजे होता आपल्याला काय.
अरे असतं तिथं माकडं. आणि मंडळी, हा सीन बघताय ना, हा आमच्या इथला इकडचा म्हणजे आमचा हा टाउनशिप आहे आणि हा इकडे आहे आमचा गाव आहे. आणि हा असा आहे समोरचा पट्टा आमचा खार पट्टा, तिथून काय दिसत नाही, धुका पण जास्त आहे. आणि समोर बघताय न्यू टाउनशिप, याची बिल्डिंग दिसतात ना, हे सर्व न्यू टाउनशिप आहे. आमने कसं वाटतंय? बॅक
एक नंबर.
खाली चल ना, खालच्या इकडे ये ना.
आपण वरती कुठला जन्नत पॉईंट बघायला गेलो?
<laughs> अरे भाई, वरती आहे ना वरती. हा बघ, हा रोड आहे ना तसा गेलाय. आणि एक हा व्ह्यू भेटतो ना भाई या टाइमला तिथं खतरनाक. आता जरा मी हल्दी नाचलोय जाम, म्हणून मला वरती जाताना आला नाही बामणे, कंटाळलो नाही जायला वरती. हो हो हो, खतरनाक खतरनाक. बामणे, हा कॅमेरा घे. तर मंडळी, कसा वाटला आमच्या इथला जन्नत पॉईंट आणि हा खतरनाक व्ह्यू? हा बघा, आता धुका जास्त आहे म्हणून आमच्या इथला समोरचा जास्त काय दिसत नाही. आणि मंडळी, खतरनाक पाऊस पडतोय. पाऊस बघा पाऊस.
पाणी पाणी भरलेलं लगेच पावसात बघा.
त्यात आम्हाला आधीच हाऊस ना त्यानं पडते पाऊस. हा बघा सीन बघा, इकडं धबधबा पण चालू झाला भाई. <laughs> हे बघा धबधबा का धबधबा. तुम्हाला मंडळी धबधबा दाखवता बघा.
काय वाटणार नाही.
आणि मंडळी, धबधबा बघा, धबधबा कसला पडतोय बघा पाणी.
जरासं पाऊस नाही पडला, पाणी बघ.
चाललो आम्ही फोटो काढायला. फोटो बघू, स्टोरीला बघा आमचा फोटो.
बामणे.
मोबाईल ठेवलेला आहे.
आणि इकडे इकडे दाखव. आणि मंडळी मोबाईल ठेवलाय खतरनाक. पाय दिसलो बामणे, एक चिंबोरा समजेल. हे भाई स्लीपर जागा आहे खतरनाक. बामणे ये खाली, बामणे लवकर ये.
चला आता आम्ही जात आहोत खाली.
कॅमेरा दे इकडं. बामणे नीट उतार. आणि इकडे मंडळी धबधबा बघा खतरनाक. <laughs> हे इन्स्टा 360.
आता
काय बघतोस?
व्हिडिओ बघते. हो, फोन पण बघा भिजा.
दाखव दाखव. आणि मंडळी फोन बघा, पावसात चालत नाही, पाऊस पण गेलेला आहे आणि जाम मजा केलेली आहे. कॅमेरा आपोआप <laughs> त्यामध्ये आहे ना. आता सीन काय झाला असेल माहिती कॅमेऱ्यामध्ये, त्याचा व्हॉइस चेंज झाला असेल पावसाच्या यामध्ये. आणि चिंबोर आहे इथं बघ. आणि मंडळी हे बिलान चिंबोर आहे, हे बिलान चिंबोर आहे.
आणि लवकर
चिंबोर नेशील बामणे माझ्यासोबत?
चल, कधी आला बोल, तू बोल.
कधी येशील माझ्यासोबत?
हे बघ, ह्या लोकेशनला जाऊ बोललो.
टाईम नाही रे. आणि मंडळी खतरनाक सीन आहे बघा. पाऊस पण एवढा पडत होता ना, थंडी लागायला लागले.
नेक्स्ट टाइम आम्ही मॅगी करू इथं असा मॅगी चाय बी.
<laughs> थंडी थंडी लागायला लागले.
कोण नाही बघ आपण.
लय फोटो काढले, लय व्हिडिओ केल्या खतरनाक.
तर ना
आणि पाठीमागचा व्ह्यू बघा. इकडे माकडं होती, ती माकडं आम्हाला बघून घाबरली गेली ती. त्यांना खायला आणलं असताना ती जवळ आली असती.
ती बोलली ही माकडं कोण आली.
हा, ही माकडं कोण आले आमच्या जागेवर है ना. आणि मंडळी आता बसलेलो इथं, अचानक तुम्हाला माहोल दाखवतो इथला कसा झालाय. तुम्हाला इथून कॅमेऱ्यातून दिसतंय कसं असं माहीत नाही मला, पण एकदा आहे ना आता धुका बघा किती झालाय बघा. आणि भाई हा इकडं शेकोटी पेटवतोय भर पावसाळ्यात आहे बघा.
आम्ही लाकडं आणलेली पण काय आता करू शकत, भिजली सगळी.
हा भिजली सगळी. <laughs> दोन लाकडं घेऊन आलेला <laughs>
घरी बनवू आता चाय.
भाई. ते मॅगी एक नंबर होते, पण आता काय तुला सांगू.
ढग बघा, ढग बघा कसे चालतायत.
सीन बघा सीन, ढग चालतात, हे ढग आहे ते धुका आहे.
धुका आहे, धुका, सॉरी सॉरी.
<laughs> आणि मंडळी धुका बघा धुका. आता मी इकडे होतो ना, मला काय वाटलं ना, या धुक्यात मी आलो ना इकडे, मला थंडी लागायला लागली. एवढा खतरनाक धुका आहे. हा बघ बामणे, तुझ्या इथून धुका चाललाय भाई, इथं कसला दिसतोय, इथून धुका चाललाय बघ. मंडळी इकडे धुका आला ना तसं थंडी लागायला लागली. हो हो भावने भावने, शाहरुख खानची पोज. बामणे आता तर काहीच दिसत नाही. आणि मंडळी आता बघा, आता इथं समोर काय दिसतंय काय किती, हे तो कापड दे ना मला तो.
5-5 मिनिटाला बदलते.
दुसऱ्या मिनिटाला क्लायमेट बदलला इथं, दुसऱ्या मिनिटाला महाबळेश्वर आहे ना काय बामणे. अरे हा सीन बघ ना, थांब ना बामणे जरा थांबा.
वरती पाऊस पडला पाहिजे. बामणे तिथंच राहा. इथं पद्धत दात जातील माझे. म्हणजे डोंगरातला धुका बघा, डोंगरातला. बामणे तिथंच राहा. खतरनाक सीन. हो हो हो. आणि मंडळी आम्ही ह्या रोडने इथून आले. आमची बाईक तिकडं आहे, तिथून दिसत नाही काय. आणि ह्या साईडचा व्ह्यू बघा इकडं. आणि इकडे खाली बामणे आहे साईडला, बामणे दाखव पुढे बघा. ते तुम्हाला. हां, आणि मंडळी बघू शकताय बघा, इकडे इकडे वेलशेतची पब्लिक आली आणि इकडे अख्खा जांभूळ उतरलाय भाई, रील स्टार.
सबस्क्राईब करा भाईला आपल्या लवकरच 10K.
View बघ व्ह्यू.
दाखव बघ सगळ्यांना.
कुंडल्या भाई.
तुला भाई.
नलवडे ब्लॉग चालू आहे.
वेलशेतकर किंग.
वेलशेतकर किंग आहे.
सबस्क्राईब करा.
शिलाजीत.
सबस्क्राईब करो.
शिलाजीत.
शिलाजीत खाओ,
भाऊला सबस्क्राईब करा आपल्या योगेश भाऊला.
शिलाजीत खाओ और सबस्क्राईब कर दो.
ओके. हा दादा एक आहे.
चना खाओ चना.
भाई तो कोण भाई, एडिटर आहे खतरनाक.
हा एक दादा आहे. हो काय दादा, कोण आहेस तू?
नमस्कार नमस्कार. मी काय ते बोलू, कुठला गाणं काय
कुंडल्या भाई. आपण इकडे आलोय, कसं
गाणं विसरलो.
विसरलो.
वाटतंय तुला?
एक नंबर स्पॉट आहे.
जन्नत पॉइंट.
निघाली गो.
हा बघा, तुम्हाला दाखवतोय व्ह्यू.
खराब गावाची असा गाणं.
त्या बड्डेला त्याला बोलावलं नाही का इथं गाणं
फोटोशूट चालू आहे.
एवढी कसली खायला लागले हर?
एवढं फोन करते मग जायचं ऑर्डर पण आहे.
खाली घेऊ, एंड घेऊ आपला.
सगळी जण आलेली आहेत.
एंड घेऊ.
चल
चला.
भाई
ही पण व्हिडिओ पाठव.
नाही, माझा नंबर
पाठवते ना भाई, बस काय. तर मंडळी आम्ही चाललो, ही पोरं आता इथं आलेले, आम्ही चाललो आणि पोरं आली आणि जाम मजा करतात आणि पोरं पण. हे इथं माकर येतील बघा, नाही तर त्यांना खाऊ बिऊ द्या. आणि मंडळी आमची इथला खतरनाक सीन बघितला हो.
गाडी कुठे लावली ती पण नाही.
आणि मंडळी आमची गाडी काय लावली ना ती पण आम्हाला माहित नाही. हे बघ.
एवढा धोका आहे. येताना गाडीवर काहीच नाही धोका. आता बघ.
येताना काय नव्हतं तुका.
येताना एकच गाडी होती आणि जाताना
हो, पण इथं चालताना जर पडलो ना तर इथं काचा बिचा पडलेले असतात. हा बघा. आणि या एवढ्या गाडी, आमची गाडी बी इकडे लावले. आता रोडवरची बघा कसला खतरनाक सीन असेल जाता वेळी. बामणे गाडी स्लिप नाही मारणार नाही. खलास ये काढ, मी हाय बाहेर. छत्री कुठं आहे? आहे काय तर चाललो तुम्ही पण? हो काय हो ना. आणि इकडे पोरी विरी आहे. तुमच्या इथल्या का त्या? तुमच्या इथल्या पोरी आहेत. आणि मंडळी आता खतरनाक सीन बघू शकता. आम्ही चाललोय, आम्ही आता आहे ना एक जन्नत पॉईंट वरती चाललोय घरा. आणि इथं रस्ता दिसत नाही, रस्ता आवरा धुका आहे बघा. बामणे गाडी चालू का बघता, गाडी स्लिप नको करू. बामणे रस्ता दिसते नाही.
लाईटी लावल्यात तरी.
मागाशी टेम्पो येऊन गेला साईडची, समजलाच नाही कुठनं आला. हे आता काय नाही कमी झालं रे.
बघा बघा गाडी आला.
ट्रॅक्टर आला समोरची, ट्रॅक्टर आलाय. ट्रॅक्टर थांबले आमच्यासाठी. चल. आणि मंडळी हा बघताय बेनसवाडी गाव इकडं, आणि आम्ही या रोडने गेलेलो आणि या रोडने आलो बघा. चलो पुढं, इथंच थांबू. चल पुढं पुढं चल.
वडाची का?
हा वडाच्या पुढं व्हायचे. आणि मंडळी बघताय बघा बेनसवाडी गाव, आणि या गावात इथून थांबव, आणि या गावात इथून जायला पण वरती वाट आहे डोंगरावर जन्नत पॉईंटला. ये इथं थांबू, व्हिडिओ एंड केली असते तो. तर मंडळी जन्नत पॉईंटवर गेलो, तुम्हाला समोरचा वरचा व्ह्यू कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर नक्की या व्ह्यूला तर नक्की या पॉईंटला व्हिजिट द्या. आणि बामणेभाई आणि मी गेलेलो. बामणेभाई कसा वाटला?
मस्त वाटला. परत आम्ही भेटू नवीन व्हिडिओ मध्ये.
खतरनाक ना? <laughs> तर मंडळी भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. चला टाटा बाय बाय.